Sangli जिल्हा कारागृहातनं 80 कैदी हे आता कळंबा जेलमध्ये स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. कारागृहामधील अन्नधान्य, कागदपत्र, त्याचबरोबर शस्त्रास्त्र आणि दारुगोळा सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेला आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी, आपण बघूया.
सांगलीमध्ये संभाव्य महापुराचा विचार करून आता सांगलीतील कारागृहामधील जे 80 कैदी आहेत ते आता कोल्हापुरातील कळंबा कारागृहामध्ये हलवण्यात आलेले आहे. यामध्ये 20 महिला आणि 60 पुरुषांचा देखील समावेश आहे. महापुराच्या पार्श्वभूमीवर कारागृह अधीक्षकांनी हा निर्णय घेतलेला आहे. यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत सांगली कारागृह अधीक्षक महादेव होरे आहेत. साहेब, काय सांगाल, कोणत्या खबरदारी घेतली जाते आणि किती कैद्यांना आता कोल्हापूर कळंबा कारागृहात हलवण्यात आलेलं आहे?
नमस्कार. संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन अद्यापपर्यंत 80 कैद्यांना आपण कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे हलवलेलं आहे. यामध्ये 20 महिला कैदी आहेत आणि 60 पुरुष कैदी आहेत. पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी कारागृह प्रशासन हे पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. दारुगोळा, शस्त्रास्त्र, अन्नधान्य, भाजीपाला हे सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. पुरेशी वैद्यकीय सुविधा उपलब्ध होईल याकडे पूर्ण लक्ष दिलेलं आहे. सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी जो आपत्कालीन कक्ष स्थापन केलेला आहे त्यांच्याशी आम्ही 24 तास संपर्कात आहोत. आमच्या आस्थापनेवर देखील एक आपत्कालीन कक्ष स्थापन केलेला असून तेथील कर्मचारी अधिकारी हे पूर्णपणे सतर्क आहेत.
जर आपण पाहिलं तर आता सांगली कारागृहातील जे मोस्ट वॉन्टेड कैदी आहेत 60 जण, त्यांना आता कळंबा कारागृहामध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्यांच्यासह 20 महिलांचं देखील आता पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. स्वप्नील पाटील, Pudhari News, Sangli.